महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजयाचा उत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी फटाकड्यांचा आतिषबाजी, कार्यकर्त्यांचा जो जो उत्साह आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
साहेबांचा.
अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी पाहू शकता की नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. त्या विजयाच्या निमित्ताने आपल्या काही कार्यकर्ते आहेत जनसेवा करायला समोर उभे. आपण महेंद्र खाडे यांच्याशी आपण बातचीत करूया. काय वाटतं तुम्हाला या विजयातून?
नाही, हा विजय म्हणजे साहेबांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेष, पांढरी रेघच होती. साहेबांचं शिर्डी मतदारसंघामध्ये जे जनसंपर्क आहे, त्यांचं काम आहे, महायुतीचं जे काम आहे आणि हे जे काम साहेबांनी प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, सर्वांमध्ये जे पोहोचवलेलं त्याची ही पावती आहे. हा साहेबांचा विजय म्हणजे हा सर्व शिर्डी मतदारसंघाच्या लोकांचा विजय आहे, त्यांच्या कामाची ही पावती आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उत्साहाचं वातावरण, कार्यकर्ते पाठीमागे आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण, फटाकड्यांच्या आतिषबाजीत या ठिकाणी हा विजयोत्सव साजरा करतात. विजयोत्सव या ठिकाणी साजरा होताना अतिशय उत्साहाच्या वातावरणात कार्यकर्ते या ठिकाणी आहेत.
आज 23 तारीख आहे ना?
थांबा, तो विचारेन तुम्हाला.
आज माझ्या समवेत कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव दळे पाटील आहेत.
हा.
यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला यामध्ये?
आज या ठिकाणी आज 23 तारीख आहे. सर्व कार्यकर्त्यांनी महिनाभर काबाड कष्ट करून आमदार राधाकृष्ण पाटील यांचा विजय, यांचा प्रचार करून पार घरोघर दार न दार टिपून प्रत्येकाला मतदाराला जागृत करून प्रत्येकाचे लाडकी बहीण, मोठे भाऊ या सर्वांना जागे करून त्यांनी आज आपल्या बाजूला जो मताचा कौल दिलेला आहे ते 100% लोक, सर्व धर्मीय लोक कोल्हार भगवतीपूर मधले सर्व आमदार साहेबांच्या बाजूला आहेत. त्यांनी इथं रस्त्याचं काम, एसटी स्टँडचं काम, स्मशानभूमीचं काम, देवीच्या मंदिराचं काम, सर्व कोल्हार भगवतीपूरमध्ये इतके उत्कृष्ट कामं केले आहेत. त्याच्यामुळे कोल्हार भगवतीपूर येथील जनतेने त्यांच्या बाजूला कौल देऊन त्यांना भरघोस मताने विजयी केला आहे. याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो आणि भगवती देवी
आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा,
यांचे आभार मानून
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रचंड उत्साह या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा. टायगर अभि
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
जिंदा है,
टायगर अभि
कार्यकर्ते एकमेकांचे
जिंदा है,
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
He's outstanding. Both of them. Wait, wait till he starts. He's not started.
How the hell, who's going to be him?
He's not even started.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.